Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सरकारकडे आमदार खरेदी करण्यासाठी पैसे आहेत, पण औषधासाठी नाहीत, आदित्य ठाकरे यांचे वक्तव्य. शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांनी अधिष्ठात्यांना शौचालय साफ करायला लावल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण त्यांना अटक होणार का, असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी केलाय. स्टंटबाजी करून काही होत नाही. तुम्ही गद्दारी करून त्या सरकारमध्ये जाऊन बसलात ना, मग सरकारला कामाला लावा. तुमच्याकडे आमदार खरेदी करण्यासाठी खोके आहेत, पण औषधी खरेदी करण्यासाठी नाहीत, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली.
पण अटक होणार आहे का? आणि अशी स्टंटबाजीतून होणार काय? मूळ मुद्दा असाच आहे, तुम्ही सरकारमध्ये गद्दारी करून बसलेले आहात ना, मग चला सरकारला कामाला लावा. स्टंटबाजी करून काही होणार नाहीये, खोटं बोलून काही होणार नाहीये. काम हे तुम्ही सरकारमधून करणं गरजेचं असतं. जेव्हा तुम्ही सत्तेच्या पदावर बसता, तुमचा पक्ष जेव्हा जो तोडलेला आहे आणि चोरलेला आहे तो सत्तेत बसलेला आहे, घटनाबाह्य जरी असला तरी खोके आमदार विकत घ्यायला आहेत तुमच्याकडे, औषधं विकत घ्यायला नाही आहेत.